शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कुठल्याही कार्यक्रमाची किंवा कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण आपल्या भगवंताला वंदन करून करतो आणि दीप प्रज्वलनाने करतो. आज आपण आप- आजचा हा सुंदर आणि आनंदाचा सोहळा, प्रत्येकाच्या आठवणीतला आनंदाचा क्षण, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि यांच्या सर्वांच्या समवेत उपासनी महाराजांचा आणि गोदावरी मातेच्या फोटोला पूजन करून एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
असा थोडी एवढं नाही असं.
वडील जवळजवळ सारखेच असतात, लक्षात ठेवा. कारण वडील हे घरी शिकवतात, शिक्षक हे शाळेत शिकवतात. खरं खोटं आहे? बरोबर. त्याचप्रमाणे आई वडिलांचं हे करत असताना आता मी तुम्हाला म्हणजे जे काही मार्गदर्शन करणार आहे ते लहानपणचं मार्गदर्शन वेगळं आणि आता तुम्ही मोठे झालात, मला जी काही संधी मिळाली तुम्हाला मार्गदर्शन करण्याची, तुम्ही एकत्र आल्यानंतर असं वाटतं की आई वडिलांबद्दल एकच लक्षात ठेवायचं, बाप किती वाईट असो परंतु तो आपल्या मुलांचं हित बघत असतो. कारण तुम्ही लक्षात ठेवा, आई ही मुलांना कडेवर घेत असते. तुम्ही बघा, आई ही मुलांना कडेवर घेत असते, परंतु बाप हा कधी खांद्यावर बघत असतो. त्याचं कारण असं आहे त्याचं कारण असं आहे की बापाला बापाला वाटत असतं की आपण ज्या जिथपर्यंत आपली दृष्टी जाते आपल्यापेक्षाही जास्त दृष्टी आपल्या मुलांना बघितली पाहिजे. बरोबर आहे ना? म्हणून आई वडिलांचा कधी खेद करायचा नाही. आणि या धावत्या युगामध्ये जे काही मराठी मीडियम बंद होत चाललेले आहे, बघा तुम्ही मराठी मीडियमच्या मुलांच्या याच्यामध्ये अभ्यासक्रम सुद्धा बंद होत चाललेला आहे. आणि जे काही शिवाजी महाराजांचा इतिहास, भूगोलाचा जो काही इतिहास आहे, याच्यामुळे हा कमी करत चालल्यामुळे काय झालं, जे काही आपल्या मुलावर म्हणजे तुमच्या मुलावर जे काही संस्कार आहे ते संस्कार या आध्यात्मिक रूपाने देत चालावं असं मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. बघा त्याच्यातून काय होईल, त्याच्यातून काय होईल माहिती का, जी काही पिढी निर्माण होणार आहे. आताची परिस्थिती पाहिली तर जुने, आता उदाहरण सांगतो तुम्हाला की जे काही भाऊ असायचे त्यावेळेस ना त्यांची मुलं, त्यांची नातवंड ते एकत्र कुटुंब राहायचे. बघा तो आनंद तो वेगळाच होता, प्रत्येकाचं सुखदुःख ते वाटून घ्यायचे. देवाने भावाभावांना आपल्या पृथ्वीवर पाठवलं असेल ते फक्त एकमेकांचं दुःख आणि सुख वाटून घेण्यासाठी. परंतु आता जगामध्ये जी काही परिस्थिती बघायला भेटते तर भावाभावामध्ये इतकी काही ओढाताण चालू आहे की एकमेकांचे जीव घेण्यामागे चालू. कशामुळे? की जे आध्यात्मिक ज्ञान, जे संस्कार आहे, जे काही भेदभाव आहे, हे भेदभावाची उणीव या शिक्षणामुळे आता कमी होत चालली. आणि म्हणून आपण जे काही भेदभाव कमी करायचे जर असेल तर ती आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे. आता मी तुम्हाला ज्ञान देणार, मी तुम्हाला सांगणार, मी मात्र जसं आहे तसंच वागणार, हे सगळ्यात चुकीचं. आणि म्हणून तुम्ही सुद्धा असं ठरवलं पाहिजे की आपल्या मुलांना कमीत कमी आध्यात्मिक ज्ञान दिलं पाहिजे, एकमेकांचा आदर केला पाहिजे. कारण लहानपणी ज्यावेळेस तुम तुम्ही तरी म्हणजे आपल्या काळापर्यंत मी लहान असताना
त्या मुलाला सांभाळायला कोणी नसतं. मग ते काय करतात, त्याला पाळणा घरात ठेवतात. मग पाळणा घरात ठेवतात, पण काय करतात ते शाळेच्या वेळेस काय करतात, त्याचे पप्पा त्याला शाळेत सोडायला जातात. मग शाळेत सोडायला गेलं तर गेटवर गेलं तर तो मुलगा काय करायचा, त्यांच्या हाताचं पुढे करायचे ते पप्पांचे आणि त्याच्याशी पापे घ्यायचे त्या हाताचे, आणि हाताचे पापे घेतले का ते काय करतात, हात खिशात घालत त्यांचे. का करत असेल बरं असं? का का वाटतं, का करत असेल असं सांगा बरं.
सहवास.
या
त्यांचा सहवास राहावा.
त्याच्या मागचं कारण असं होतं की जेव्हा कधी त्याला दिवसभरात एकटं वाटायचं त्यावेळेस काय करत होतो, त्याचा हात खिशात घालायचा आणि त्याचे पापे घ्यायचा. त्याला असं वाटायचं काय तर माझे पप्पा माझ्याबरोबर. तसंच तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला वीस वर्षानंतर सुद्धा वाटतं की माझे विद्यार्थी खूप आनंद वाटला. असंच आपण मोठा प्रोग्राम आयोजित करू.